बघा आपल्याला फायनल मी आहे भांडे घेऊन आले कामगारचे आणि बघू आपण त्याच्यामध्ये काय काय येतं. कसं आहे कुकर? होय हो, दोन किलो मटण बसन का?
मजबूत आहे हो. हो, पहिले मटनच कर बाबा.
हातात घ्या.
लय जड आहे का रे?
लय जड आहे.
लय जड आहे.
मस्त.
भारी एकदम.
फक्त ते मिक्सर द्यायला पाहिजे होते आहे ना सरकारने, म्हणजे कुठं जाऊन आपण बसून.
हो, मिक्सर पाहिजे होता मिक्सर. मजबूत आहे कुकर आहे. एवढं कुकर मजबूत राहत नाही.
नाही ना, विकत घेतलेले तर नाही राहत.
नाही राहत.
भारी आहे ना. शिक्का आहे का पावर याच्या मागून?
नाही ना, शिक्का नाही.
आहे नाही काही.
हा, येडे काय बांधकाम.
हे बघा
भारी आहे.
कामगारचे भांडे भेटलेत. मस्त आहे ना. पाच लिटर कुकर भेटतो.
पाच लिटरचं आहे का?
हा,
हो.
खोळा काढायच्यातले एक एक सगळं पाहू उचकून आता काय काय येतं. आव
मजबूत आहे काय हलकी वगैरे बाबाची मजबूत आहे.
हे बघा पुरे तीस भांडे आहेत त्याच्यामध्ये. आणि हे वरगळ पाणी प्यायला तिथे ठेवावं लागेल ते.
अरे हे काय आहे?
<laughs> पाणी लेने को बाई, पाणी पेने.
माझ्याकडे पप्पाने मला काय आणलं?
काय आणलं बेटा तुला?
मला पप्पाने गेम खेळायला आणलं.
आवडलं?
लय आवडलं, लय भारी.
कढई.
इकडे आहे. हे प्लेट आहे का जेवायला?
हा, जेवायच्या तुम्हाला पण भेटायला पाहिजे ना तुमच्या पावतीवर.
हो, बरोबर. अरे याच्यात दे मला भाजी.
आता मी
बरं, याच्या द्यायची का आता?
हो, त्याच्यात तर कमी बसते ना.
<laughs> दोन किलो एका ताटात बसेल का?
ओ म्हणलं मग तुम्हाला कमी येते काय गो?
ही भाकरी करायची.
चल. तिकडे काय आहे?
अयो, ब्लॉक चालू आवडतोय.
हे पोरग लय बॅक करे भाऊ. हे ब्लॉक करायला लागला का रडतो. पातील येते तीन पातील काढून पा कसे येते.
एक बाजूला
परत पॅकिंग करू आपण मस्त. चौसार बांधली ती सगळ्या कोण सातशेच घेतली.
त्याच्यामध्ये किती घेतले? याला थोडे टाक ना.
दीड
मजबूत आहे राव, मला नाही वाटत अशीच असतील. मजबूत आहे का रे?
तुम्हाला त्या मावशीचे भांडे दाखवीन, इथंच असतील त्यांच्या घरात इकडे. तीन पातेले आणि ग्लास चार आहेत.
ग्लास
दूध घेत आणि त्यांचे ग्लास छोटे.
कोणाचे छोटे आहे का?
या मावशी त्यांचे छोटे छोटे.
ते शेणशिला काही त्याच्यामध्ये.
हा चेंज मी तुम्हाला काय म्हणते, छोटे थोडे याच्यावर इतकेच आहे, इतकेच आहे.
चालेल बाय. फिंगर स्लिप गेम खेळायला.
भारी भारी, पुरं ओरिजिनल आहे पण डुप्लिकेट माल नाही झाला त्याने.
भारी ना. हम्म. ते डबे पिठाचे तीन डबे.
हे काय दिलं? किती
काय घेता अजून?
काय पाहिजे रे? पुरतं आहे सातशे रुपये.
हा पुरते का नाही? तुम ते डबा काढून पा किती किलोचा आहे पाना त्याच्यावर असते मोठा.
अरे मग पैसेच लागले.
हे असते का?
हे काय असते हे ना पाच किलो बसन का दळण?
बस ना पाच किलो तुझं.
हो, टाकीन तेराशे बाराशे रुपयाची
त्याच्यावर शिक्का नाही का रे?
नाही का?
बांधकामावर नाही, या डब्यावर नाही शिक्का.
ब्रँडिंग नाही त्याची.
मस्त आहे डबा पण ना. काय आहे? मुंगी गेली काय? अरे बाबा याला आता एकदा.
उघडली
त्याची मौज आवड आहे.
हो.
जरासं भारी काम झालं बघा.
हं?
पण बांधकामावर कोण येईल? अकरा वर असती.
होय कुठं?
पहिलं का मित्रांनो आकारला पण लोकांनी केलंय ना, सगळ्यांनी बांधकाम वाले तुम्ही पण केलंय ना.
हे काय आहे? मटण घ्यायला
मटण घ्यायला खो- खोल्या पान केवढा आहे.
नाही, मला काय नाही.
इशे दिदी भांडे भेटले पाहिले का? काय माहिती नाही भेटले.
तिच्या माईला अजून रिन्युअल नाही झालं तिच्या मम्मीचं.
मग किती वर्ष मला लय आवडली आहे.
ते पद्धती
लय आवडली.
बरोबर आहे, काही
फक्त इंग्लिश
बरं
काही पत्नी नाही.
वाचता नाही आली.
मस्त. हे बघा संसार बादली मी आणि बघ कसं पलंगा ठेवलं एक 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 एक.
नाही, ते थोडं थोडं येत काय अरे लय फोटो भारी.
हे बघ डब्बे, तीन डब्बे आहे आणि जग आहे पाण्याचा.
काय कसं काय होते फोटो कधी?
हे कुकर मधले भा डब्बे,
मला सेंड नव्हते केलं का?
पातिले, कढाई, ग्लास, वाट्या, तीस तीस वाट्या पाहिजे.
हम्म. किती आयटम टोटल? तीस आहे का?
वाट्या वाट्या पाहिल्या का?
आम्ही जोडा.
बरोबर.
हा,
याच्यामध्ये एकच कमी आहे,
काय?
त्यांना त्यांना बोल.
मिक्सर.
हा मिक्सर पाहिजे नव्हता आहे ना.
हो
हा,
खूप मस्त. हे बघा असे मला आज भांडे आणले आणि पंधरा दिवस झाले तर थंब द्याल तर आपण आहे ना. किती दिवस झाले ते
हो, पंधरा झाला. शुक्रवारी पंधरा सुधीन का?
नाही हो, दहा.
झाले होऊन गेल ते. आता ही टाकी ठेवा आधी.
ठेवू का? पहिले का? भारी बी भारी.
हाय गाईस,
का रे आता हे याला गिऱ्हाईक पाहून टाक, विकून टाकी.
भांडे हो
हं?
तिथं लिहिले दिस not sale.
काय? हा
मग
हो मस्त आहे का?
लय भारी, लय आवडले मला कुकर तर लय आवडलं. अरे
हं?
बस त्याच्यात
पाच एक वर पाच वर्षाची गॅरंटी कुकरची आहे.
करू आपण ते.
पुढे
दिली तिथं. पाणी कधी येणार आहे?
पाणी नाही आम्हाला कालपासून. हा मित्रांनो परवापासून नाही, कालच होतं ना आपल्याला पाणी.
पालपासून नाही, पण दहा दिवसांनी पाणी आला, दहा वर्षातून नाही आला.
रविवार
हा दहा बारा दहा बारा दिवस झाले खरंच पाणी नाही आम्हाला.
तसं धरला का ना? कसं धरते तू? मग मी सकाळी बोरच्या पाणी आंघोळ करून गेलो.
आता काय करा, नाही इलाज आहे. मित्रांनो माझे भांडे आणि खरं माझ्या नावावरचे भांडे आहे ना, कोणाचे?
तुझ्या नावाची.
पावती माझी होती.
हो
आणि बघू आता तुमचे यांचे भेटतात का नाही भेटतात. यांचे रिन्युअल झाल्यावर यांचं मी पुढल्या वर्षी का होईना पण डोकं लावीन, म्हणजे लावीन, कारण की भांडे खूप छान आहे. आणि आता काही भांडे घ्यायची गरज नाही आपल्याला. खडेल भांडे पहिलेच भांडे इतके.
चला मग, चला फ्रेंड, तुम्हाला सगळ्यांना तूच म्हण राव, मी कसं म्हणू?
रक्षाबंधन <laughs> आणि मित्रांनो आणि भावानो, बहिणीनो, सगळ्यांना रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा.
आणि मी आज पिऊला राखी बांधणार होते, पण अं, पिऊ मला आत्ता म्हणला, मम्मी मला राखी काऊन नाही आणली? तर मला काल म्हणला असतं तर मी तुला काल राखी आणली असती आणि बांधली असती.
चला बाय कर बेटा, ब्लॉग एंड करायचा आहे.
आणि सगळ्या इकडे बघा, आणि सगळ्यांनी यूट्यूब चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला पण सबस्क्राईब फॉलो करा आणि पटापटा आमचा व्हिडिओ शेअर करा.
बाय गाईज.
आणि आणि यूट्यूबच्या बोल
कालच्या ब्लॉगला किती भारी व्ह्यूज झाले, चांगले झाले. कालच्या यूट्यूबच्या आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. कालच्या यूट्यूब चॅनलला इतके भारी परफॉर्मन्स दिली तुम्ही, इतका भारी सपोर्ट केला, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. इथून पुढं पण आपल्या चॅनलला
मुंग्या निघत होते.
हम्म.
असाच सपोर्ट करा आणि तुमच्या प्रेम दाखवा. काही आणखीन काही नाही पाहिजे. दौलत आहे, शोहरत आहे, सब आहे.
चला.
चलो.